श्री स्वामी समर्थ. स्वामींचे motivational video ऐकण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आज स्वप्नात स्वामी समर्थ महाराज म्हणाले, बाळा चिंता सोड. जे जे तुझ्यासोबत चांगले अथवा वाईट वागले त्यांचा तू विचार करू नकोस. अरे बाळा, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे, मग तू घाबरतोस कशाला? चराचरी व्यापून आहे स्वामी माझा, जगाचा पाठीराखा आहे स्वामी माझा, आमच्या जीवनाचा आधार स्वामी माझा, आमच्या जगण्याचा अर्थ स्वामी माझा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा विश्वास म्हणजे स्वामी माझा, हा विश्वास म्हणजे स्वामी माझा. स्वामी म्हणतात, बाळांनो, प्रत्येक वेळी प्रत्येक ठिकाणी आम्ही असूच असं नाही. म्हणून जिथं आमचा भक्त असतो तिथं आम्ही आधाराचा हात तयार करतो. स्वामींच्यावर एवढा विश्वास ठेवा की संकटात तुम्ही असाल आणि तुमची चिंता स्वामींना असेल. स्वामी म्हणतात, बाळा, कधी कधी तुला असं वाटतं की स्वामींचं आपल्याकडं लक्षच नाही, तर तसं नाही बाळा. तुझ्यासाठी काय योग्य आहे हे जाणून घेण्यासाठी वेळ लागतो. भिवू नकोस बाळा, मी तुझ्या सदैव पाठीशी आहे. धीर धर, सगळं तुझं चांगलं होईल, हा विश्वास ठेवा. आपण जेव्हा कोणासाठी तरी चांगलं करत असतो तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काही चांगलं घडत असतं, इतपत की ते आपल्याला दिसत नसतं. स्वामी म्हणतात, अरे बाळा, काय एवढी चिंता करतोस मी असताना? फक्त तू माझी आठवण काढ व मनापासून आमचा धावा कर, माझे नामस्मरण कर. मी सदैव तुझ्याच जवळ आहे. जेवढा माझा जप करशील तेवढेच तुला फळ मिळेल, पण तुझी सेवा फुकट जाणार नाही यात तीळ मात्र शंका नाही. एक गंमत पहा कशी अशी आहे ना, अचानक एका वळणावर सुख आणि दुःखाची भेट झाली. दुःखाने सुखाला म्हटले, तू किती भाग्यवान आहेस, लोक तुला मिळवण्याच्या प्रयत्नात असतात. सुखाने हसून उत्तर दिले, भाग्यवान मी नाही, तू आहेस. दुःखाने आश्चर्याने विचारले, ते कसे काय? सुखाने मोठ्या प्रामाणिकपणे उत्तर दिले, तू मिळालास की लोकांना आपली माणसं आठवतात, परंतु मला मिळवून लोक आपल्या माणसांना विसरतात. म्हणून स्वतःवर प्रेम करता तसेच इतरांवर मनापासून प्रेम करा, तेव्हाच दुःखाची झळ कमी बसते. कारण इतर लोकांना तुम्हाला आपोआप सुख द्यावंसं वाटतं. आपलं मन काही कारणाने जेव्हा अस्वस्थ असतं त्यावेळी शांत राहावं, कोणाशीही बोलू नये. अशावेळी डोळे बंद करून मनातल्या मनात नामस्मरण करावं. एक लक्षात ठेवावे, आपले स्वामी कायम आपल्यासोबत सतत असतात. त्यांना आपल्या अस्वस्थतेचे कारण माहीत असते. काही वेळा आपल्याला काही गोष्टी त्यांना शिकवायच्या असतात. नामस्मरण सुरू केल्यानंतर काही वेळात आपल्या अस्वस्थतेचे ढग विरून जातात. मनाला प्रसन्न वाटतं. अनेक प्रश्नांची उत्तरे आपल्याला अगदी सहजरित्या मिळतात. खूप काही शिकायला मिळते. म्हणून ज्यावेळी मन अस्वस्थ असेल त्यावेळी कुणावरही राग न काढता नामस्मरण करणं हा एक चांगला उपाय मार्ग आहे. आजकाल भक्ती न करणारे लोक म्हणतात की तुम्ही स्वामींची भक्ती करता तरीही तुमच्यावर संकटे कशी काय येतात? तर बिनधास्त सांगायचे, भक्ती केल्याने गेल्या जन्मीचे भोग चुकत नाहीत. भोग हे भोगूनच संपवावे लागतात. पण हो, भक्ती केल्याने आलेल्या संकटाची तीव्रता नक्कीच कमी होते. कर्म चांगले करा, फळाची अपेक्षा करू नका. काय द्यायचे आणि काय नाही द्यायचे त्यासाठी ते समर्थ आहेत. म्हणूनच स्वामी आपल्या सुखदुःखाच्या वेळी भक्कमपणे उभे आहेत. जगी ध्यास कोणी नाही त्यास स्वामी समर्थ पाठीशी आहेत. स्वामी म्हणतात, बाळांनो, मी कुठेही नाही गेलो, मी सदैव तुमच्या बरोबर आहे. दुःख येईल तेव्हा घाबरू नको. दुःखाला सांग की तू खूपच छोटा आहेस, माझे स्वामी खूपच मोठे आहेत.
अंधार पडेल तेव्हा त्याला सांग की तू खूपच सौम्य आहेस. माझे स्वामी तर तळपणारा सूर्य आहेत. ज्यावेळी वादळ घोंगावेल तेव्हा त्याला सांग, तू तर खूपच साधा आहेस. माझे स्वामी तर अशी अनंत वादळे थोपवणारे पर्वत आहेत. ज्यावेळी जीवनाच्या सागरात सागर रौद्र रूप घेऊन तुझे जहाज बुडवू लागेल त्यावेळी त्या सागराला सांग, तू तर खूपच शांत आहेस. माझे स्वामी तर तुला एका हुंकारात पिऊन टाकणारे ते अगस्त्य आहेत. स्वामी म्हणतात, बाळांनो, कर्म चांगले करा. या जगात काहीच तुमचं नाही, फक्त मरेपर्यंत शरीर तुमचं आहे, म्हणून त्याला जपा. कलीचं युग चालू आहे. कोरोना तर एक झलक आहे. कुणी पाण्यात बुडणार तर कुणी पाणी पाणी करून मरणार, कुणी रोगराईत ते तर कुणी महागाईने, नाहीतर कुणी महागाईने. सृष्टीचा विनाश होणार आहे हे विधिलिखित लिहिलेलं आहेच. करोडो रुपयांचा बंगला तरी शेवटची आंघोळ रस्त्यावरच असते ना. लाखोंची गाडी तरी चार बांबूवरच जायचं असतं. कितीही सोनं जवळ असलं तरी तोंडात फुटका मणीच. कितीही महागाईचे कपडे असले तरी 1.25 मीटर पांढऱ्या कपड्यात जायचं असतं. आणि आता हे सर्व मिळवण्यासाठी पण नशीब लागतं, हे कोरोनाने आपल्याला दाखवून दिले. म्हणून कायम भक्तीत राहा, अजूनही वेळ गेलेली नाही. स्वामींची भक्ती करा आणि आयुष्याचे सार्थक करा. स्वामींचा आशीर्वाद असेल तर वेळ काय, नशीब पण बदलू शकते. स्वामी म्हणतात, बाळांनो, आपल्या आराध्य देवता आणि शक्तीवर नेहमी निसंकोच भक्ती विश्वास ठेवा. योग्य वेळी ती देवता आणि शक्ती इतकं देते की मागायला काहीच उरत नाही. असेच नवनवीन स्वामींचे संदेश पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.